आम्ही पूर्णा या ठिकाणी तहसीलला आलो होतो. या तहसीलला येण्याचं कारण असं झालं की ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये जे पाऊस जास्त झालं होतं त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं आणि ह्या नुकसानाची भरपाई शासनानं 3 टप्प्यात दिली होती. ते 3 टप्पे असे होते की बागायती, हंगामी बागायती आणि कोरडवाहू. आणि असे बरेच मंडळ आहेत पूर्णा तालुक्यामध्ये की ज्या मंडळामध्ये सरसकट कोरडवाहू शेतीचीच मोबदला मिळालेला आहे, बागायती किंवा हंगामी बागायती मोबदला मिळालेला नाही. तर याच्यासाठी आम्ही तहसीलदाराला या ठिकाणी निवेदन द्यायला आलो होतो. आणि काही अधिकाऱ्याचं म्हणणं आहे, त्या तलाठी असतील किंवा त्याच्यावरचे मंडळ असतील, त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला वरून आदेश आले होते. तर आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबाला जाब विचारण्यासाठी आलो होतो की बाबा वरून आदेश देणारा तुम्हाला कोण आहे? कारण आम्ही बीडचं एक प्रकरण वाचलं की तलाठी तलाठी मिळून त्या तलाट्यानं 100 कोटीचा काहीतरी याच अनुदानामध्ये घोटाळा केलेला आहे. आपल्या पूर्णा तालुक्यामध्ये देखील असाच काहीतरी घोटाळा झाल्याची बाब आमच्या तरी आम्हाला वाटायला की आमच्या लक्षात येत आहे. तरी याची लवकरात लवकर याचा सोक्षमोक्ष लावून शेतकऱ्याला, जे शेतकरी बागायती आहेत, हंगामी बागायती आहेत, त्यांना त्यांची रक्कम लवकरात लवकर अदा करावी व रब्बीचे जे 10,000 आहेत, काही शेतकऱ्याला पडलेले आहेत, काही शेतकऱ्याला पडलेले नाहीत, ते सुद्धा रब्बीचे 10,000 लवकरात लवकर पेरणीचे हेक्टरी जे शासनाने जाहीर केले ते देण्यात यावे व 17,000 पीक विमा जो जाहीर करण्यात आला होता तो सुद्धा लवकरात लवकर शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग करण्यात यावा, एवढंच सांगतो.
नमस्कार. आज आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये जे आपलं मागे सप्टेंबर आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जे जास्त ओला दुष्काळ पडला होता त्याचं जे आपल्याला अनुदान भेटणार होतं, पण ते अनुदान कसं झालं आहे, बागायतदार शेतकऱ्यांना सुद्धा कोरडवाहूचं अनुदान भेटलेलं आहे आणि जवळपास एक 25 ते 30% लोकांना अनुदानच भेटलं नाही. आणि काही असे शेतकरी आहेत की त्यांच्या खात्यावर फक्त 10,000, म्हणजे 10,000, कुठं 2,000, कुणाच्या 1,000, कुणाला 500, आणि ते शेतकरी वारंवार कृषी अधिकाऱ्यांना आणि तलाट्यांना फोन करू करू ऑफिसला चकरा मारू मारू अक्षरशः त्यांनी म्हणजे वैताग आलेला आहे त्यांना. आणि कृषी अधिकाऱ्यांचे उडवाउडीचे उत्तर ऐकून शेतकरी निराश होऊन जशाला तसे वापस जात आहेत. तरी माझी ह्या तहसीलदार साहेबांना आणि कृषी अधिकारी जिल्हाधिकारी साहेबांना विनंती आहे की लवकरात लवकर याच्यावरती तोडगा काढावा, अन्यथा आम्ही तालुका कृषी अधिकारी कार्यालय यांच्या खुर्चीला आम्ही हार घातल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यासोबतच ई पंचायत ई पंचनामा एक जो पोर्टल आहे तो पोर्टल सुरू कशासाठी करतात हेच मला माहीत नाही, का कारण की त्याच्यावरती आतापर्यंत कधीच काही झालं नाही, हमेशा तो बंद राहिलेला आहे. हा तरी माझी शासनाला नम्र विनंती आहे की तो पोर्टल लवकरात लवकर सुरू करावा. धन्यवाद.